आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
आता अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा नगर परिषद निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे चुलत मामेभाऊ आल्हाद कलोती हे बिनविरोध निवडून आले आहेत. आमदार रवी राणा यांनी या संपूर्ण प्रक्रियेत पुढाकार घेतल्याचं समोर आलं आहे. चिखलदरा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दहा ब मधून आल्हाद कलोती यांनी पहिल्यांदाच नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांच्या विजयासाठी स्थानिक भाजप नेत्यांसह आमदार रवी राणा यांनी जोरदार प्रयत्न केल्याचे सांगितले जाते. शेवटी या प्रभागातून त्यांच्या विरोधात उमेदवारी दाखल केलेल्या उमेदवाराने अर्ज मागे घेतला आणि आल्हाद कलोती बिनविरोध विजयी ठरले. या विजयानंतर रवी राणा यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून निकालाची माहिती दिली. भाऊ बिनविरोध झालं असा संदेश त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिल्याचा व्हिडिओही समोर आला आहे. फडणवीस यांनी फोनवरून आल्हाद कलोती यांचे अभिनंदन करत सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान, या बिनविरोध निवडीवरून काँग्रेस नेत्या व माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी तीव्र प्रतिक्रिया नोंदवली. भाजप आणि राणा दाम्पत्यावर त्यांनी जोरदार हल्लाबोल केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पदाचा दुरुपयोग करत आहेत, उमेदवारांना धमक्या व पैसे दिल्याचे आरोप, चिखलदरा परिसरातील जमिनीवर डोळा असल्याचा दावा असे गंभीर आरोप केले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या दमदाटीमुळेच ही निवडणूक बिनविरोध झाली. कलोती यांचा पराभव झाला असता तर सत्ताधाऱ्यांची नाचक्की झाली असती, अशा शब्दात ठाकूर यांनी टीका करत फडणवीस महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात क्रूर मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातील असा आरोपही केला.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.